हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवर मी तुमचे खूप खूप स्वागत करते. उपवासासाठी रसरशीत सॉफ्ट गुलाबजाम करण्याची सोपी पद्धत आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आपल्या गुलाबजामला अजिबात क्रॅक येणार नाहीत. गुलाबजाम तळण्याची मस्त पद्धत आज मी तुम्हाला दाखविणार आहे की ज्यामुळे आपले गुलाबजाम आतपर्यंत तळले जातात आणि रंगही छान येतो. उपवासासाठी करा किंवा सणावाराला करा, अगदी पहिल्या प्रयत्नात तुमचे गुलाबजाम झकास होणार याची मला खात्री आहे. व्हिडिओमधली प्रत्येक स्टेप पहा आणि त्याप्रमाणे गुलाबजाम करा. तुमचे गुलाबजाम मस्त झालेच म्हणून समजा. चला तर मग गुलाबजामसाठी आपण काय साहित्य घेतले ते पाहूया. बघा, आपल्याला गुलाबजामसाठी सर्व साहित्य आपण घरातलंच घेतलेलं आहे. खवाही आपण घरी बनवलेला आहे, पनीरही आपण घरी बनवलेलं आहे. आपल्या गुलाबजामसाठी आपण 2.5 कप साखर घेतलेली आहे. 250 ते 300 ग्रॅम ही साखर असेल. तुम्हाला वाटीचं प्रमाण घ्यायचं असेल तरी तुम्ही वाटीचं प्रमाण घेऊ शकता. बघा, अशा पद्धतीची वाटी आपल्याकडे असते. या वाटीने सुद्धा प्रमाण तुम्ही घेतलं तरी तुमचे गुलाबजाम छानच होतील. 1 लिटर दुधाचा खवा घेतलेला आहे आपण. हा 1 कप खवा तयार झालेला आहे आपला. 1 लिटर दुधाचा आपण पनीर बनवून घेतलं. यातलं आपण अर्धच पनीर घेणार आहोत. आरारोट पावडर आपण घेतलेली बघा, अशा पद्धतीची. अशा पद्धतीचं आरारोट पावडर असते. बेकिंग पावडर लागणार आहे, चिमूटभर खाण्याचा सोडा लागणार आहे, थोडंसं दूध लागणार आहे. 2 ते 3 चमचे दूध आपल्याला वापरायचं आहे. बघा, यातलं अर्ध पनीर आपण घेणार आहोत. पनीर कसं करायचं त्याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, मी लिंक देते, तुम्ही त्या पद्धतीनं पहा. 100 ते 125 ग्रॅम पनीर असेल हे. काय होतं, पनीर टाकल्यामुळे आपले गुलाबजाम एकदम मस्त होतात, छान जाळी पडते, चवही चांगली येते. एक परात घेतली आणि त्या परातीमध्ये आपण खवा काढून घेतलेला आहे. जायफळ किसायची किसणी, त्याने हे पनीर किसून घेऊ. आपले गुलाबजाम छान रसरशीत होण्यासाठी काय करायचं, हे पनीर आपल्याला छान अगदी एकदम मस्त मळून घ्यायचं, थोडं थोडं घेऊन मळायचं चांगलं. बघा, पनीर एकदम छान मळून घेतलं, असा मऊ गोळा झाला, एकदम लोण्यासारखं झालं बघा आपलं पनीर. क्लोजअपमध्ये दाखवतो तुम्हाला मी. खवाही आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. बघा, आपण खवा छान मळून घेतला. 3 ते 4 मिनिट चांगला मळून घ्यायचा आपण खवा. तुम्हाला दाखवते बघा, हे बघा, हे बघा, एकदम सॉफ्ट. आता यामध्ये पनीर टाकू, पनीर आणि खवा मिक्स करून घेऊ. आरारोट टाकू, थोडं थोडं टाकू आणि मळून घेऊ.
अर्धा टीस्पून आपण बेकिंग पावडर घेतलेली आहे, ती टाकूया. एवढाच खाण्याचा सोडा टाकायचा, जास्त टाकायचाच नाही. 1 टीस्पून आपण दूध टाकू. 1.5 टीस्पून दूध घातलं आपण याच्यावर, कारण हे आपल्याला बेकिंग पावडर चांगली ॲक्टिवेट करून घ्यायची, चांगली दुधात मिक्स करून घ्यायची. चांगलं मळून घेऊ बेकिंग पावडर आणि ते मिश्रण. 3 ते 4 मिनिट मळायचे. बघा आपलं गुलाबजामचं मिश्रण 3 ते 4 मिनिट आपण एकदम मस्त मळून घेतलं. म्हणजे आपण खाण्याचा सोडा, बेकिंग पावडर हे नंतर टाकलं ते सर्व यामध्ये चांगलं मिक्स झालं. यातली प्रत्येक स्टेप तुम्ही फॉलो केली तर पहिल्याच प्रयत्नात तुमचे गुलाबजाम अगदी मस्त होणार. बघा एकदम सॉफ्ट झालं आपलं पीठ आणि परफेक्ट झालेले पीठ आपलं गुलाबजामचं तयार. पीठ मळण्यासाठीच आपल्याला थोडी मेहनत घ्यावी लागते तळण्यासाठी, बस. स्वस्तामध्ये आपले एक नंबर क्वालिटीचे गुलाबजाम तयार होतात. बघा मळून झालं कसं समजायचं, गुलाबजामचा बॉल बनवून पाहू. कुठेही याला क्रॅक जात नाही, त्यामुळे आपलं पीठ तयार झालं. बघा यामध्ये आपल्याला वेलची पूड टाकायची, मी विसरले. 2-3 वेलदोड्याची पूड करून घेतली, ती यामध्ये टाकू आपण, छान स्वाद येतो. मग अगोदरच टाकायची पण मी विसरले म्हणून आत्ता टाकते. आता मळून घेऊ चांगलं. आता काय करू आपण, हे मिश्रण झाकून ठेवू. गुलाबजामसाठी आता आपण पाक करू. जेवढी साखर आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. 2.5 कप पाणी घेतलेलं आहे आपण आणि 2.5 कप साखर. साखर वितळून घेऊ चांगली आपण. 15-20 केसराच्या काड्या गरम पाण्यामध्ये भिजवले त्या टाकू आपण यामध्ये. रंग आणि चवही छान येते मग यामुळे. आणि वेलदोडे थोडेसे असे तोडून टाकू आपण या पद्धतीनं. साखर विरघळल्यानंतर फुल गॅसवर आपल्याला 4 मिनिट हा साखरेचा पाक चांगला उकळून घ्यायचा आहे. बघा आपला साखरेचा पाक तयार झाला. तयार झाला कसं समजायचं की आपण बोटावर घेतलं तर आपल्याला चिकट लागतं, फक्त चिकट लागलं पाहिजे. आता गॅस कमी करते मी. छोटी लिंबाची फोड घेतलेली आहे, लिंबाचा रस पिळू, म्हणजे आपल्या पाकामध्ये साखर जमा नाही होणार. एक उकळी काढू मोठी. गॅस बंद करते. आपला साखरेचा पाक तयार झाला. याला आपण झाकून ठेवू. आपला पाक तयार झाला. आता गुलाबजाम तयार करू आपण. हे मिश्रण परत थोडंसं मळून घेऊ आपण. आपले गुलाबजाम सारखे यावेत म्हणून काय करू आपण, टीस्पून घेतला मी आणि टीस्पून भरून घेऊ आपण.
आणि मिश्रण काय करायचं, हातावर थोडंसं मळून घ्यायचं असं. हे बघा, अशा पद्धतीने आपला गुलाबजाम तयार झाला. हे फुलतात म्हणून थोडेसे मध्यम साईजचे केलेले आपण. अजून एक गुलाबजाम करून दाखवते मी तुम्हाला. गुलाबजाम करून ठेवल्यानंतर काय करायचं, ते सुकू नये म्हणून आपण त्यावर सुती कापडाने ते झाकून ठेवायचे. बघा आपले गुलाबजाम तयार झाले, एकदम सारखे झाले. बघा आपण चमच्याच्या मापाने मिश्रण घेतलं त्यामुळे एकदम सारखे झाले, किती सॉफ्ट झाले. तुम्हाला क्लोजअपमध्ये दाखवते. एकदम मस्त गुलाबजाम आपले तयार झाले, छान. बघा गुलाबजाम तळण्यासाठी आपण तेल तापत ठेवलेलं आहे. कसं तापवायचं सांगते, कमी तापवायचं. छोटा गोळा तेलात टाकून पाहू कसं तापलेलं आहे, दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीचं पाहिजे, अशा पद्धतीचं तेल तापलेलं पाहिजे आणि गॅस कमी पाहिजे. चमच्याने आपल्याला असं फिरतं ठेवायचं. एकदा वाटलं आपल्याला गुलाबजाम सेट झाले की मग करायचं. आपल्या तेवढ्या मिश्रणात एकूण मध्यम साईजचे 36 गुलाबजाम तयार झालेले. एक घाणा तळण्यासाठी आपल्याला कमीत कमी 10 ते 12 मिनिटांचा वेळ लागतो. पहिली आपली टीप आहे, खवा आणि पनीर स्वतंत्रपणे छान मऊसर मळून घ्यायचे. सर्व मिश्रणाचा व्हिडिओ दाखविल्याप्रमाणे गोळा तयार करायचा आहे. टीप नंबर 2, गुलाबजामसाठी पाक करताना साखर विरघळल्यानंतर फुल गॅसवर फक्त 5 मिनिटे पाक उकळून घ्या. लिंबू रस पिळा आणि परफेक्ट पाक तयार होतो. टीप नंबर 3, गुलाबजामसाठी तेल अगदी मध्यम तापवायचे आणि आपले गुलाबजाम कमी गॅसवर तळायचे. एक घाणा तळण्यासाठी 15 मिनिटांचा वेळ लागतो. दुसरा घाणा टाकताना गॅस बंद करून तेल थोडे थंड करून घ्यायचे आणि व्हिडिओ दाखविल्याप्रमाणे गुलाबजाम तळायचे. या टिप्स तुम्ही जर फॉलो केल्या तर तुमचे गुलाबजाम कधीच बिघडणार नाहीत, क्रॅक येणार नाहीत किंवा ते चपटेसुद्धा होणार नाहीत. अगदी रसरशीत गुलाबजाम तयार होतील. आपल्या गुलाबजामला एकदम छान सारखा रंग आलेला आहे. आता गुलाबजाम आपण काढून घेऊ.
बघा, पाक चांगला गरम करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण गुलाबजाम टाकू. किती छान रंग आला. याच्यामध्ये पनीर असल्यामुळे आपल्याला गरम पाक लागतो. आता काय करू, याला झाकून ठेवू आपण बाजूला. तोपर्यंत आता दुसरा घाणा तळून घेऊ. याला 15 मिनिटांचा वेळ लागलेला आहे आपल्याला गुलाबजाम तळण्यासाठी. आता काढून घेऊ. अगदी परफेक्ट रंग आलेला आहे गुलाबजामला. आपल्या क्लोजअपमध्ये दाखवत तुम्हाला किती मस्त गुलाबजाम झाले आपले. एकदम कुठेही क्रॅक नाही, काही नाही एकदम. बघा हे पाकातले गुलाबजाम क्लोजअपमध्ये दाखवते, किती दुप्पट झाले. आता हे गुलाबजाम पाकामध्ये टाकू आपण. थोडासा पाक गरम करून घेऊ. अगदी 2 मिनिट आपण हा पाक गरम केला. आता गॅस बंद करते मी. बघा आपले गुलाबजाम तयार झाले. 4 ते 5 तास आपण हे झाकून ठेवू. बघा आपले रसरशीत छान गुलाबजाम तयार झालेले आहे. तुम्हाला क्लोजअपमध्ये दाखवते. 5 तास आपण पाकामध्ये ठेवलेले आहे. गुलाबजामचे गोळे तयार केले ते पहा आणि तयार झालेले गुलाबजाम बघा. तुम्हाला अगदी मोठे मोठे गुलाबजाम तयार झालेले दिसतील. बघा दाखवते मी तुम्हाला. एकदम मस्त गुलाबजाम रसरशीत तयार झालेला आहे. एकदम छान आहे बघा. पाक एकदम गच्च भरलेला आहे त्यामध्ये. बाउलमध्ये गुलाबजाम काढून घेतलेले. आपला पाकही किती छान झालेला आहे, एकदम मस्त. बघा एक गुलाबजाम मी तुम्हाला कापून दाखवते. एकदम मस्त बघा, आतपर्यंत पाक भरला गेलेला आहे. छान मस्त झाले आपले गुलाबजाम, आतपर्यंत छान तळले गेलेले आहेत. अगदी परफेक्ट असे गुलाबजाम तयार होतील. साध्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. त्या पद्धतीनं तुम्ही ही रेसिपी करा आणि रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा छान मस्त गोड रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.